आज ना चपाती भाजी बनवण्याचा आणि खाण्याचा सुद्धा खरंच खूप कंटाळा आला होता, त्यामुळे म्हटलं वेगळी नवीन काहीतरी रेसिपी बनवावी जी की पौष्टिक पण असेल आणि पोट पण भरेल. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन वाटी मी चुरमुरे घेतलेत. आता तुम्ही म्हणाल की चुरमुऱ्यापासून अशी कोणती रेसिपी आहे, पाहालच पुढे तुम्ही. आणि एक वाटीभर मी रवा घातलेला आहे, दोन वाटी चुरमुरे एक वाटी रवा. आता काय करायचं आहे, हे दोन्ही तर मिक्स करून घेतलेलं आहे, त्यामध्ये घालायचं आहे दही. दही घातल्यामुळे छान असा आंबूसपणा येतो याला. आणि अजून थोडंसं पाणी घालायचं आहे, एक दोन तीन वाट्या पाणी यामध्ये घालून हे बारीक असं वाटून घ्यायचं. या अगोदरसुद्धा चुरमुऱ्यापासून बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या नवीन प्रकारच्या रेसिपीज मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. तर बघा अशा पद्धतीने वाटण तयार झाले आणि एका भांड्यामध्ये हे काढून घेते. आणि मला खात्री आहे आजची सुद्धा रेसिपी खरंच तुम्हाला खूप आवडेल. तर आता हे मिश्रण सगळं यामध्ये काढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, व्यवस्थित अगोदर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं सैलसर असं याचं बॅटर बनवलेलं आहे. तर आता हे एक पाच मिनटाकरता यावरती झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे आणि त्या पाच मिनटात तोपर्यंत भाज्या चिरून घ्यायचेत. मग आता आपल्याकडे कोणत्या भाज्या असतील, आपल्याला कोणत्या आवडतात त्यानुसार भाज्या चिरून घ्या. तर इथे मी एक सिमला मिरची घेते, त्यानंतर दोन टोमॅटो बारीक करून घेतलेत. आणि सिमला मिरची बघा चिरताना कशी अशी उभी पातळ चिरले. त्यानंतर दोन कांदेसुद्धा असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आणि अजून पण यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही ॲड करू शकता. पीठ चांगलं भिजलेलं आहे, यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि थोडासा पाव चमचा खाण्याचा सोडा. सोडा घातल्यामुळे खूप छान अशी जाळी सुटते याला. आणि सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी थोडंसं पाणी त्यावरती घालायचं आणि चांगलं पीठ हे फेटून घ्यायचं आहे. व्यवस्थित चांगलं बघा मिक्स झाले. पीठ चांगलं मिक्स करून झाल्यानंतर चिरून घेतलेल्या भाज्या यामध्ये घालायच्या. टोमॅटो, कांदा आणि त्यानंतर सिमला मिर्च. मिश्रण जरासं घट्ट वाटते त्यामुळे अजून थोडंसं पाणी यामध्ये घालते. आपण डोशाचं पीठ जसं भिजवतो त्याच्यापेक्षा थोडंसं किंचित पातळ करायचं आहे. डोशाचा तवा गरम करायला ठेवला, अगदी थोडंसं एक चमचाभर तेलाची धार सोडली त्यावरती आणि त्यानंतर हे मिश्रण जे आहे ते यावरती घालायचे. यामध्ये दही घातलेलं असल्यामुळे याला आंबूसपणा येतो आणि खाताना ना एवढी चव भारी लागते याची. झटपट होणारी रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला आवडेल, एकदा ट्राय करा. आणि शिवाय यामध्ये भाज्या पण घातलेल्या आहेत, मुले तर खूप आवडीने खातात. आणि अजून एक सांगू का तुम्हाला, मुलांना ज्या कोणत्या भाज्या वगैरे आवडत नसतील, अगदी पालक जरी चिरून घातला ना तरीही खूप टेस्टी लागतो. तर आता सध्या माझ्याकडे पालकची भाजी नाही आहे त्यामुळे मी नाही घातली, पण माझ्या मुलासाठी मी पालक, मेथी वगैरे असेल ती भाजी यामध्ये चिरून घालते.
आणि पौष्टिक पण होतो नाश्ता. मग तुम्ही नाश्त्यासाठी बनवा किंवा जेवणासाठी बनवू शकता. तर सोडा घातल्यामुळे याला जाळी किती छान सुटले पहा. अगदी थोडंसं अजून तेल मी साईडने सोडलेलं आहे आणि खालच्या साईडने थोडंसं भाजत आलं की पलटी करून दुसऱ्या बाजूने पण चांगलं व्यवस्थित हे भाजून घ्यायचे. मस्त असे गरमागरम डोसे आपले तयार झालेले आहेत. तर असे नुसते जरी खाल्ले तरीही चांगले लागतात, पण यासाठी मी चटणी बनवते. आणि इथे पहा ओलं खोबरं मी असं कट करून म्हणजे तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये घालायचे आहेत दोन चमचे डाळे, चार हिरव्या मिरच्या घातल्या आणि थोडेसे शेंगदाणे घालायचे. शेंगदाणे पूर्णतः ऑप्शनल आहेत, तुम्हाला हवे असतील तर घाला. त्यानंतर याच्यामध्ये घालायचा आहे पुदिना. कोथिंबीरसुद्धा असेल तर कोथिंबीर पण घालू शकता तुम्ही. कढीपत्त्याची पानं घालायची थोडीशी. यामध्ये थोडंसं पाणी घालून हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. अजून थोडंसं पाणी घालते कारण जरासं घट्ट वाटते हे. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मीठ घातल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पुन्हा. आता याला तडका द्यायचा आहे. तडक्यासाठी भांडं गरम करायला ठेवलं, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं. तेल चांगलं तापलं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेचच जिरे घालायचे. गॅस मी बंद केला आहे, तेल खूप तापलेलं आहे आणि आता यामध्ये थोड्याशा सुक्या मिरच्या अशा मधून तोडून घालायच्या. मिरची घालताना तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. गॅस मी आता बंद करते आणि गॅस बंद केल्यानंतरच थोडंसं हिंग घालायचं आहे, पाव चमचा. चालू गॅसमध्ये जर हिंग तेलामध्ये घातलं तर करपण्याची शक्यता असते. आणि असा गरम गरम तडका चटणीवरती घातलेला आहे. मस्त अशी खोबऱ्याची चटणीसुद्धा आपली तयार झाली आहे. तर डोसे आणि चटणीचा आम्ही आस्वाद घेतो. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.